हा इतिहासातील अभूतपूर्व विजय असं म्हणावं लागेल, कारण आपल्याला संघर्ष योद्धा जरांगेदादा पाट मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वातून एक संघर्ष योद्धा लाभला आणि त्यांच्या पाठीमागं अख्खा महाराष्ट्र अविरतपणे उभा राहिला आणि त्याचंच हे सार्थक म्हणजे आजचा हा विजय आहे. आपल्या सर्वांना मराठा आ- आरक्षण भेटलेलं आहे आणि यामध्ये सर्व तळागाळातील, सर्व तालुक्यातील तालुक्यातील जिल्ह्यातील आणि संपूर्ण महाराष्ट्रातून प्रत्येक गावागावातून मदत करण्याचं काम आपल्या ह्या मराठी बांधवांनी केलं नव्हे तर सर्वच जाती धर्मातील लोकांनी यांना पाठिंबा देण्याचं काम केलं. सर्वांचा खूप खूप आभार व्यक्त करावं असं वाटतं आणि हा अभूतपूर्व विजय आपल्याला टिकवून ठेवावा लागेल, जेणेकरून याचा फायदा आपल्याला पुढील भविष्यकाळामध्ये आपल्या मुलाबाळांना आणि पुढच्या पिढ्यांना होईल, अशी याची दक्षता आपण सर्वांनी घेतली पाहिजे. अं, मी सर्वांना खरंच या अभूतपूर्व यशाच्या खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.